एकदम कमी वेळेमध्ये किचन एकदम चकाचक कसा दिसतो ते आपण कायमच बघत असतो. आता या ठिकाणी हे जे स्टीलचे डबे आहे त्याला कायम हात लागले जात्या, त्यामुळे ते 8 दिवसातून पुसावाच लागतात. आता हे या पद्धतीने या सगळ्या डब्यांवर धूळ साचलेली आहे, पण हे डबे तेलकट का महिन्यातून एकदा का होईना हे डबे घासल्या जातात, म्हणजे तेलकट होत नाही. पण आता हे डबे न घासता न सुकवायचे ना धुवायचे, पण एकदम घासल्यासारखे चकाचक कसे काढायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. आता 8 दिवसा आपण ह्या डब्यामध्ये काही ठेवलेलं असतं, म्हणजे कडधान्य काही, ते 8 दिवसामध्ये लगेच त्याला कीड लागत नाही किंवा काही थोडेसे फक्त झाकणं काढून हे डबे काढायचं आणि ज्याला कीड लागली ते सुकत घालायचे, त्यानंतर हे डबे पुसून घ्यायचे. आता फक्त एक ग्लास या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. या पद्धतीने फक्त एकच ग्लास पाण्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने घासले त्यापेक्षाही एकदम चकाचक डबे कसे काढायचे ते बघू. आता हे पाणी घेताना थोडंसं कोमट घेतलं, त्यामध्ये फक्त 1 ते 2 थेंब मी विम लिक्विड जेल टाकलेला आहे भांडे घासायचं. आणि आता हा शॅम्पूही या फक्त 1 थेंब शॅम्पूचा टाकायचा आहे. यामध्ये शॅम्पूला वास जास्त असतो, तो डब्यांना लागू नये म्हणून फक्त एकच थेंब शॅम्पू टाकायचा आहे. आणि विम लिक्विडचाही फेस जास्त होतो म्हणून तेही अगदी थोडंसं टाकायचं आहे. आता फक्त व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे हे दोन्हीही. जास्त वेळ न जाता कितीही स्टीलचे डबे असले, आता कपडा असा घ्यायचा आहे, एकदम कॉटनचा कपडा घ्यायचा आणि या आपण जे लिक्विड केलेलं आहे त्या पाण्यात बुडून एकदम कडक असा पिळून घ्यायचा आहे दोन्ही हाताने. त्यामध्ये अजिबातही पाणी ठेवायचं नाही.
आता हा जो धूळ साचलेला किंवा तेलकट झालेला डबा असन तो फक्त अलगद हाताने पुसायचा आहे, ना सुक्या कपड्याने पुसायचा ना पुन्हा पाण्याने पुसायचा. फक्त या लिक्विडनी एकदम फक्त कपडा घेताना कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तो एकदम कडक पिळून घ्यायचा आणि त्या कपड्यानी हे डबे पुसायचे आहे. फक्त हा कपडा या डब्यांवर फक्त अलगद हाताने लावला पण एकदम चकाचक असे डबे चमकायला लागलेले आहे. यामध्ये वेळ वाचतो आणि किचन अगदी कायमच चकाचक असं दिसतं. सगळे डबे या पद्धतीने पुसून घ्यायचे. आता एकाच वेळेस सगळे डबे न काढता फक्त एक एक लाईनचे डबे असे मी या ठिकाणी काढलेले आहे. म्हणजे एका वेळेस 5-5 6-6 डबे काढलेले आहे. म्हणजे कंटाळाही येत नाही आणि जास्त पसाराही होत नाही. डब्यांच्या आतमध्ये कीड लागण्याजोगं काही असेल 8 दिवसात तर काही कोणत्याच याला कीड लागत नाही, पण तेही बघून घेतले. जे टाकून द्यायचं असतं किंवा जे वाळवायचं असलं ते वाळवून ठेवायचं. या पद्धतीने एक एक लाईनचे सगळे डबे काढून पुसलेले आहे. हे जे पुसलेले डबे आहे त्याला एकदम अशी चमक आलेली आहे आणि जे न पुसलेले डबे आहे ते चमकत नाही, म्हणजे पुसलेले डबे एकदम चकाचक असे दिसत आहे. आता सगळे डबे याच पद्धतीने पुसून घेतले आणि एक एक लाईनचे डबे लावून दिले. आता सगळ्यात शेवटची लाईनचे डबेही पुसून घेतले. बघा धुळीचे या पद्धतीने काही फक्त 10 मिनिटामध्ये एवढे डबे पुसून झालेले आहे. घासल्यापेक्षाही हे डबे एकदम स्वच्छ असे दिसत आहे.